देवक काळजी रे 6. इवान घरी पोचतो. त्याला लायब्ररीत जी माहिती मिळाली होती त्याने तो हादरला. त्याला स्वतःला समजण्याचा प्रयत्न करत होता. त्याला मिळाल्या माहितीवर त्याचा विश्वासच नव्हता. आतापर्यंत त्यांनी हे फक्त मूवीमध्ये बघितलं होतं. हिरोला सुपर पॉवर असतात, तो पाहिजे त्या प्राण्यात बदलू शकतो. ते मूवी असते असं त्यांनी विचार केला होता. पण ह्यावर विश्वास ठेवायला त्याच्याकडे कारणच नव्हते. त्यांनी स्वतःनी आपले ते भयान रूप अनुभवले होते. म्हणजे त्याला हवं तेव्हा तो रूप बदलू शकत होता. एक प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे? त्याच्या मनातून आवाज आला, नाही इवान, परत तुला रूप बदलता आले नाही तर? तू त्या प्राण्यात अडकून बसलास तर? इवान त्या विचाराने घाबरला. पण आज त्यांनी जे काही वाचले, त्याला जे काही समजले, त्याला समजले होते त्याच्या सोबत जे काही होतं आहे ते खरं होतं आहे. त्याच्यात सुपरनॅचरल पॉवर होत्या, पण त्या कशा वापरायच्या? तो कोणत्या प्राण्यात बदलतो? असं कोणत्या प्राण्याला 3 तोंड असतात? इवान स्वतःशी विचार करत होता. तो आपली स्केचबुक काढतो. तो त्या प्राण्यात स्केच काढू लागतो, म्हणजे स्वतःच बघितलेल त्या रूपाचे स्केच काढू लागला. त्याला काही विचारायला मेहेर आली. मेहेर त्याच ते स्केच बघून घाबरून किंचाळते. भाई. तिला आलेलं बघून इवान आपली बुक बंद करतो. काय झालं मेहेर, तू इकडे कशी? इवान ही दचकलेला तिला बघून. भाई, ते काय काढताय तुम्ही? तो प्राणी किती भयानक आहे. मेहेरला घाबरलेला बघून इवान तिला समजावतो, अगं मी माझ्या प्रोजेक्टवर काम करत होतो, काल्पनिक आहे ते. मेहेरला तो समजावून परत पाठवतो. पण इवानच्या डोक्यात खूप प्रश्न सुरू झाले होते. एक स्केच बघून मेहेर इतकी घाबरली, त्याचं रूप तिने प्रत्यक्ष बघितलं तर ती किती घाबरेल आणि जेव्हा तिला हे कळेल की तो भयानक प्राणी म्हणजे तिचा भाऊ आहे तर. इवानला स्वतःची चीड येत होती. मला पॉवर द्यायचीच होती तर वाघ का नाही बनवलं? हे 3 डोक्याचा कोणता प्राणी आहे? इवानला स्वतःची चीड येत होती. त्याला कोणी स्वीकारणार नाही ह्या भावनेने तो ग्रस्त झाला होता.
हळूहळू इवानला स्वतःचा कॉम्प्लेक्स येऊ लागला. तो सर्वांपासून स्वतःला तोडून घेतो, सर्वांशी बोलणं कमी झालं, एकटा एकटा राहू लागतो. कॉलेजमध्येही कोणाशी काही नाही बोलायचं, कॉलेजला जायचा खरं पण एकटा एकटा राहायचा. तो स्वतःला स्वीकारू शकत नव्हता तर इतर कोणी त्याला कसं स्वीकारणार ह्याचीच त्याच्या मनात भीती बसली होती. त्या प्राण्यांनाही सुगावा लागला असेल माझा, म्हणूनच तेही मला असं दूर लोटत होते. प्राणी स्वीकारू नाही शकत तर माणसे काय स्वीकारतील? मला झूमध्ये टाकतील का? इवान एकटाच जेवण करत कॅन्टीनला बसला होता, त्याच्या मनाच्या प्रश्नांना उत्तर द्यायला बघत. तिथे प्रिशा येते. हाय इवान, मी तुमच्या सोबत बसू? तिला बघून इवान तिला नुसतं होकारार्थी बघतो. प्रिशाला समोर बघून त्याच्या मनात उठलेलं वादळ जणू एका क्षणात शांत झालेलं. तो तिला बघत बसतो, स्वतःशीच मध्ये हसतो. प्रिशा त्याला आपला डब्बा ऑफर करते. इवान घाबरतो, मी इतकाही वाईट नाही बनवत भोसले साहेब, एवढं घाबरायची गरज नाही. ती त्याला हसून बघते. त्यावर इवान नाही तसं नाही म्हणत एक घास घेतो. तिच्याकडे बघून घेतला बघ असं म्हणतो. प्रिशा जवळ होती तर त्याला कशाचीच भीती वाटत नव्हती, त्याला काही काळजी नव्हती कोणी त्याला स्वीकारेल की नाही. इवानला प्रिशाची सोबत आवडू लागली, कारण ती सोबत असताना त्याला इतर विचार नाही यायचे. ती नेहमीच त्याला हसवण्यात यशस्वी व्हायची. प्रिशा सोडून तो बाकी कोणाशी बोलत नसे, कॉलेजमध्ये नाही, घरी नाही. त्याला इतरांच्या आयुष्यात काय चाललंय त्याला कशाची सुध नव्हती. आरिश आणि आहेली ट्रिपवरून आलेले हेही त्याला माहीत नव्हते. जो इवान त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवायचा त्याला हेही कळले नव्हते की ते परत आले. कॉलेजमध्ये बसलं असताना तो प्रिशाशी गप्पा मारत असताना तिथे बेला आली. अरे तू तर स्टडी टूरवर गेली होती ना? इवान तिला बघून आश्चर्य व्यक्त करतो. आरिश हो, आम्ही आलो ना मग काल परत. बेला आपले केस कानामागे टाकत जेवायला बसते. तितक्यात बाकी गँग ही पोचली. इवान सर्वांना बघून विचारतो, कशी झाली तुमची ट्रिप? सर्व ट्रिपच्या गमती जमती सांगतात, पण इवानचं लक्ष कशात नव्हतं. त्याला प्रिशात गुंतलेलं बेलाच्या लक्षात येते. त्याने तिला खूप दुःख होते. ती फणफणतच घरी जाते. घरी जाऊन ती रागात पायाखाली बॅग काढून फेकते. लहानपणापासून तिने इवानमध्ये एक चांगला मित्रच नाही तर स्वतःचा भावी पती बघितला होता. आजपर्यंत आपल्या भावना ती कधी त्याला बोलून दाखवू शकली नव्हती. मुसमुसत तिने आपलं तोंड उशीत कोंबून घेतलं होतं.
तिला कधीतरी झोप लागते. बेलाला जाग येते. ती आरशात बघते तर तिचे डोळे रडून सुकले होते. ती थोडं फ्रेश होऊन यायला जाते तर पायात काही रुतते. ती आजूबाजूला बघते. बॅग फेकली होती तेव्हा बॅगमधून सर्व काही जिकडे तिकडे पसरले होते. ती बघते तर पायाखाली तीच अंगठी आली होती. ती अंगठी नकळतच बोटात घालते आणि पडलेला पसारा उचलू लागते. ती बॅग भरून मग फ्रेश व्हायला जाते. अचानक तिला सर्व काही ठीक असल्याचं वाटत होतं. तिला स्वतःमध्ये एक वेगळाच विश्वास संचारलेला दिसतो. सो what Ivan, मी तुला जिंकूनच राहिलं. ती प्रिशा काल आली आहे, ती तुला माझ्यापासून नाही लांब करू शकत. त्या विचारांनी तिच्या चेहऱ्यावर एक क्रूर स्मित उमटले. तिच्या डोळ्यात जणू त्या अंगठीची चमक आली होती. बेलाला स्वतःमध्ये बदल जाणवत होता. नेमकं काय होत होतं तिला ते कळत नव्हतं, पण काही वेळापूर्वी जी हताश होऊन रडत बसली होती ती बेला ती नव्हती. क्षणांपूर्वी नवीन आत्मविश्वास संचारला होता. तिला हे चांगलं वाटतं होतं. काही क्षणांपूर्वी जे तिला वाटतं होते तिच्या हातात काही नाही, ते आता तिला सर्व तिच्याच कंट्रोल विश्व आहे जाणवत होते. जणू हे सर्व विश्व तिच्या इशाऱ्यावर चालत होते. बेलाला आपल्यातला हा बदल आवडत होता. स्वतःच्या लाईफचे आपण शिल्पकार आहोत ही भावना तिला आवडत होती. ती स्वतःला परत आरशात बघते. ते प्रतिबिंब तिला ओळखीचं वाटत नव्हतं. तिच्या डोळ्यात ह्या परिस्थितीतही आनंद होता. कसं शक्य आहे ते? इवानला ती हरणार होती आणि ती आनंदी होती. तिच्या आतून एक आवाज आला. ए येडे, त्याला असं सहजसहजी जाऊ देणार आहेस का तुझ्या हातातून? ह्या दिवसाची वाट बघत होतीस का? ती मान हलवून नाही म्हणते. पण मी काय करू शकते? इतके दिवस मी इवानच्या जवळ आहे, पण इवान कधी माझ्यात मला इतका गुंतलेला नाही जाणवला. मग आता गुंतव. पण तो तर माझ्याकडे लक्षही देत नाही आहे. प्रिशा समोर असली की तो कोणाशी बोलत नाही. मग प्रिशाला संपवायचं का? काय? नाही नाही. त्या विचारानेच बेला हादरली, पण त्या विचाराने मनाला आनंद कसा वाटत होता. कोणाला मारून आपल्याला आनंद कसा होऊ शकतो? हे सर्व वाईट आहे हे कळूनही इतकं सुंदर का वाटतं?
बेलामध्ये अजूनही सद्बुद्धी शिल्लक राहिली होती जी तिला प्रश्न विचारत होती. बेला, तू असं काही नाही करू शकत. अरे वाह रे वाह, ती काल आलेली प्रिशा कशी वागत आहे बेलासोबत. बेला स्वतःशी डोकं हलवून हो ना असं बघते. बेला, हे चुकीचं आहे. तू हे नाही करू शकत, तू तीच नको ऐकू. हो, माझं नाही ऐकायचं, मग तुझ्याकडे आहे का चांगला पर्याय? तू दे मग. बेला आपल्याच डोक्यात सुरू असलेल्या वादाने गोंधळली. काय बरोबर कोण बरोबर तिला कळत नव्हते. तिला फक्त इतके फील होत होते की ज्या विचारानेच ती इतकी सुखावत आहे ते विचार चुकीचे कसे असू शकतात. इवान तिचा होईल फक्त जर प्रिशाला तिने त्यांच्यातून बाहेर काढले. चंद्र हा माझा सूर्य आहे, रात्र माझा दिवस आहे, रक्त माझे जीवन आहे आणि तू माझा शिकार आहेस. बेला परत क्रूर आपल्याच आकृतीला बघून आपल्या विचारांची अंमलबजावणी करण्याच्या विचाराने हसली. तिकडे इवानमधले बदल घरच्यांच्या लक्षात आलं होते. तो कोणाशी नीट बोलत नव्हता, एकटा एकटा असायचा नेहमी, जेवायच्या वेळी जेवण नाही. तो असं का वागतोय हा प्रश्न सर्वांना सतावत होता. त्यांनी गुरुजींनाही त्याच्यातले हे बदल कळवले. आज तो घरी आला की त्याच्याशी बोलायचं असं सर्वांनी ठरवलं होतं. इवान घरी येतो तसं आपल्या रूमकडे जायला वळतो. घरात कोण आहे कोण नाही त्याला त्याच्याशी जणू काही संबंध नव्हता. त्यांनी स्वतःला त्यांच्यापासून लांब करून घेतले होते. इवान, समरनी त्याला घरी आलेलं बघून आवाज दिला. इवान तसं थांबला. अरे किती दिवस झाले तुझ्याशी बोललो नाही. ये जरा इकडे बस. ते त्याला जवळ बोलावत म्हणले. इवान मनाविरुद्ध त्यांच्या जवळ जातो. बाबा, मी खूप थकलो आहे, मला आराम करायचा. ते त्याच्याकडे एक कटाक्ष टाकत त्याला नीट बघतात, त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात. नाही का मग आमच्याशी बोलायचं? ब्रजा. इवान तसं नाही असं बघतो. मला खूप प्रश्न पडले आहेत. काही प्रश्नांची उत्तर सापडत नाही. अच्छा, असं काय आहे जे तुला त्रास देत आहे? इवान काही विचार करत औंढा गिळतो. काय त्यांनी खरंच त्यांना विचारायला हवं होतं? तो स्वतःशी विचार करत होता. मग त्यांच्या डोळ्यात बघतो. तो भावुक झाला होता. बाबा. त्याच्या तोंडून एवढेच निघतात. हा बोल ना बेटा.
मी तुमचा मुलगा आहे ना बाबा? त्याचा प्रश्न ऐकून ते हसतात. मग त्याच्याकडे बघून त्याला असा का प्रश्न पडला असं ते बघतात. इवानचा प्रश्न किचनमध्ये काम करणाऱ्या त्रिशिकांनी ऐकलं. त्या लगेच बाहेर चित्रा तसं समर तिला हातानं नाही असं इशारा करतात. त्या तिथेच थांबता. इवानला असा प्रश्न का पडावा? त्यांच्या प्रेमात कोणती कमी राहिली? त्यांच्या मनात प्रश्नांनी वार करायला सुरुवात केली. बाबा. इवान बोलता बोलता थांबला. त्यांना जाऊन बिलगला. बाबा, I love you बाबा. मी वाईट आहे ना खूप बाबा? पण मी तुमच्या सर्वांवर खूप प्रेम करतो बाबा. इवानचे बोलणे ऐकून चित्रा आणि अरविंदही काळजीत पडले. त्याला अचानक काय झाले? सर्वच त्याच्या जवळ जमले. इवान सर्वांना काही उत्तर न देता तसंच आपल्या रूममध्ये निघून जातो.